नमस्कार मित्र, तर 31stच्या निमित्तानं आमचे जुने मित्र सगळे आम्ही एकत्र आलो होतो. आमच्याच एका मित्राचा farm house होता आणि त्या फार्म हाऊसवरती आम्ही एकत्र येऊन बऱ्याच दिवसानंतर असं पार्टी करायचं नियोजन झालं आणि त्या निमित्तानं 31stचं एक निमित्त होतं, पण भेटणं आणि बोलणं हे झालं पाहिजे म्हणून आम्ही एकत्र येऊन हा बेत आखला होता. तर जेवण वगैरे आम्ही त्या फार्म हाऊसवर स्वतःच बनवलं. मस्त मजा आली. एन्जॉयमेंट म्हणण्यापेक्षा आम्ही एकत्र बसून स्वयंपाक बनवला, जेवण बनवलं आणि मस्त गप्पा मारल्या आणि हे फायनल प्रोडक्ट होतं त्याचं. 1 जानेवारीच्या सकाळी आमचा बेत ऑलरेडीच ठरला होता की आपल्याला सकाळी उठून ट्रेकिंगला जायचं आहे. तर तिथंच farm house च्या पाठीमागं एक डोंगर आहे, तर त्या डोंगरावरती आम्ही आता चाललो आहे आणि आमच्याबरोबर इथला एक शेरू नावाचा कुत्रा आहे, तर तोही आम्हाला साथ देतोय. तर असं वरती दिवस अजून उगवला नाही आहे, थोडासा उजेड पडायला सुरुवात झाली आणि इकडून असा उजेड येतो, इकडून सूर्य उगवणार आहे आणि वर्षाची सुरुवात मस्त झाली, जबरदस्त. हे असं घरटी वगैरे होती आणि गवत खूप वाढलेलं होतं आणि त्याच्यातून पाऊलवाट होती आणि खूप मजा येत होती. सकाळ सकाळचं गार वातावरण होतं आणि भारी वाटत होतं. धुकं पडलं होतं मस्तपैकी, दव पडलं होतं त्या ह्याच्यावरती, गवतावरती. आणि सकाळी ट्रेकिंग करून डोंगरावरती ज्यावेळेस गेलो आम्ही आणि त्याच्यावरतून दिसणारा नजारा हा अल्टिमेट नजारा होता. खूप भारी वाटत होतं, जबरदस्त वातावरण होतं, शुद्ध हवा होती आणि खतरनाक म्हणजे शब्दात व्यक्त करता येणार नाही असं वातावरण होतं. आणि हळूहळू हळू आता उजेड पडायला सुरुवात झाली होती. सूर्य अजून वरती आला नाही आहे, वरती यायची आम्ही वाट बघतोय, पण मस्त भारी वाटलं. आणि त्यानंतर मग सूर्य आल्यानंतर थोडा वेळ वरती बसून आम्ही परत गेलो. हे काही फोटोज आहेत जे आमच्या ह्या ट्रिपमधले मेमरीज आहेत या. खूप भारी वाटलं, खूप भारी जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता. आणि बऱ्याच दिवसानंतर मित्रांना भेटून गप्पा मारून खूप गप्पा मारल्या. जवळपास आम्ही रात्री 2:30-3 वाजेपर्यंत जागं होतो.